हिंदी भाषा सक्तीचा निर्णय रद्द झाला. मनसे ठाकरे गटाचा येवल्यामध्ये जोरदार जल्लोष करण्यात आलाय. हिंदी सक्तीचा निर्णय रद्द होताच येवल्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि ठाकरे गटाचे पदाधिकारी एकत्र येत येवल्यातील विंचूर चौफुली येथे फटाके फोडत त्यांनी जल्लोष साजरा केलाय. एकमेकांना पेढे भरून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी मराठी अस्मितेचा विजय असो अशा घोषणा देखील देण्यात आलेल्या आहेत. आणि या जल्लोषाचा आढावा घेतलाय आमच्या येवल्याचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी, पाहूयात.
Devendra Fadnavis यांनी हिंदी सक्तीचा निर्णय रद्द करताच येवल्यामध्ये मनसे तसेच ठाकरे गटाच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. आपल्यासोबत काही पदाधिकारी, काय सांगाल की निर्णय रद्द झाला?
नक्कीच या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने येवल्यातून. तसेच उद्धव ठाकरे गटाचे जे काही पदाधिकारी कार्यकर्ते आलेले आहे त्यांनी देखील आम्हाला जे सन्माननीय राज साहेबांनी सांगितलेले होते की 5 तारखेला, त्या 5 तारखेला जो महाराष्ट्रामध्ये जो मराठीच्या संदर्भात हिंदी विरोधीच्या सक्तीच्या निर्णयासाठी एकत्र येण्यासाठी जो विषय महाराष्ट्रात करायचा होता आंदोलनाचा, त्या आंदोलनाला कुठेतरी हे सरकार घाबरलेलं दिसतंय. यामुळेच आम्ही याच्या समर्थनासाठी आज दोन्ही ठाकरे आणि जे म्हणताना ठाकरे बंधू हे एकत्र आले पाहिजे या भीतीपोटीच हा कुठेतरी निर्णय यांनी घेतलेला दिसतो. पण या समिती यांनी जी सरकारने जी समिती स्थापन करणार आहे या समिती संदर्भात आम्ही त्यांना आव्हान देतो, जर कधी परत महाराष्ट्रात या समितीच्या छुपा रुस्तुम पद्धतीने किंवा जर त्यांनी लादण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून हा निर्णय हाणून पाडला जाईल.
आपल्यासोबत काही ठाकरे गटाचे पदाधिकारी देखील आहे. काय सांगाल की निर्णय रद्द झाला, कशा प्रकारे जल्लोष साजरा केला?
अतिशय उत्साहात आम्ही मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं ते उत्साहात आम्ही एकमेकाला पेढे भरून आनंद उत्सव साजरा केला. पण आम्ही एकच सांगतो या महायुती सरकारला का ठाकरे ब्रँड हा ठाकरे ब्रँड असतो, दर जरुरी आहे, हे महाराष्ट्रात दाखवून दिले पुन्हा एकदा ठाकरे सरकारने.
एकूणच बघितलं तर येवल्यामध्ये मनसे तसेच ठाकरे गटाच्या वतीने फटाके जल्लोष साजरा करण्यात आला. नरेंद्र बाटा, Maharashtra News, येवला.